जय हरी माऊली. आता पालखी यवतमध्ये आहे. आता पालखी यवतमध्ये आहे. तर यवतमध्ये लिंबूडचे भगवान गोळवे यांना मोबाईल सापडलेला आहे. तर ते मोबाईल आता त्यांना देत आहेत. इमानदारीने त्यांनी मोबाईल आणून दिला, त्यांच्या मनापासून आभार आहे. हा मोबाईल आहे जालन्यातील माऊलींचा मोबाईल आहे. हे आता मी त्यांना मोबाईल देत आहे. तुम्हाला काय बोलायचं मोबाईल दिल्याबद्दल काय?
आम्हाला मोबाईल दिल्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद बाबाला आणि साहेबांना सुद्धा हात जोडून सनी एवढीच विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता इंदापूरमध्ये आलो आहोत. तर उज्ज्वला गाडगे यांना इंदापूरमध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड आणि 200 रुपये असे यांना त्यांनी आमच्याकडे आणून दिलेलं आहे. तर हे आहे बिगवनचा पत्ता आहे प्रीती विलास शिंदे. प्रीती विलास शिंदे यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि शाळेचे कार्ड वगैरे आहेत. तर हे बिगवनचं आहे आणि त्यांना पोस्ट करणार आहे. तर त्यांनी आम्हाला आणून दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. इंदापूरमध्ये ज्या ताईचे डॉक्युमेंट्स हरवले होते ते बिगोनमध्ये मी आता आलेलो आहे. तर बिगोनमध्ये त्यांच्या घरचे त्यांचे मिस्टर आलेले आहे, तर त्यांना मी आता डॉक्युमेंट देत आहे. धन्यवाद. धन्यवाद.